डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गद्दारीची व्याख्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल सगळेच एकमेकांवरती गद्दारीचे आरोप करत आहेत. कालचे गद्दार आजच्या गद्दारावरती आरोप करत आहेत. हे गद्दारीचं हस, त्याच्या नेमक्या व्याख्या तरी काय आणि कशा आहेत यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गद्दारीची व्याख्या. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे या गोष्टी अगदी पक्क्या आहेत. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे या गोष्टी अगदी पक्क्या आहेत. ज्याच्या त्याच्या गद्दारीच्या आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. ज्याच्या त्याच्या गद्दारीच्या आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे या गोष्टी अगदी पक्क्या आहेत. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे आहे या गोष्टी अगदी पक्क्या आहेत. ज्याच्या त्याच्या गद्दारीच्या आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. ज्याच्या त्याच्या गद्दारीच्या आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. आपल्या सोयीनुसार व्याख्या आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आजकाल कुऱ्हाडीचे दांडेच आपल्या गोतास काळ आहेत. कोण कुणावरती गद्दारीचे आरोप करतोय या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं. आजकाल कुऱ्हाडीचे दांडेच आपल्याच गोतास काळ आहेत. आजकाल कुऱ्हाडीचे दांडे आपल्याच गोतास काळ आहेत. त्यांचेच तर एकमेकांवरती त्यांचेच तर एकमेकांवरती गद्दारीचे रोखठोक आळ आहेत. त्यांचेच तर गद्दारीचे एकमेकांवरती रोखठोक आळ आहेत. एकमेकांवरती रोखठोक आळ आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं.
आजकाल कुऱ्हाडीचे दांडेच आपल्या गोतास काळ आहेत, जे नेहमीच घडतं. आजकाल कुऱ्हाडीचे दांडेच आपल्या गोतास काळ आहेत आणि त्यांचेच तर एकमेकांवरती त्यांचेच तर एकमेकांवरती गद्दारीचे रोखठोक आळ आहेत. त्यांचेच तर एकमेकांवरती गद्दारीचे रोखठोक आळ आहेत, गद्दारीचे रोखठोक आळ आहेत. मग जनतेची जबाबदारी कोणती हे सांगणार सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. आता हे असे होतच राहणार, आता हे असे होतच राहणार ह्या गोष्टी गृहीत धराव्या लागतील. आता हे असे होतच राहणार ह्या गोष्टी आता गृहीत धराव्या लागतील. गद्दारीच्या नव्या नव्या व्याख्या जनतेलाच तयार कराव्या लागतील. गद्दारीच्या नव्या नव्या व्याख्या जनतेलाच तयार कराव्या लागतील, जनतेलाच तयार कराव्या लागतील. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. आता हे होणारच ह्या गोष्टी तर गृहीत धराव्याच लागतील. आता तर हे असे होणारच ह्या गोष्टी गृहीत धराव्या लागतील आणि गद्दारीच्या नव्या नव्या व्याख्या जनतेलाच तयार कराव्या लागतील. गद्दारीच्या नव्या नव्या व्याख्या आता जनतेलाच तयार कराव्या लागतील, आता जनतेलाच तयार कराव्या लागतील. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गद्दारीच्या व्याख्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.